प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख Subscriber पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
नमस्कार, मी डॉक्टर प्रल्हाद डी सूर्यवंशी, मुंगसे, संपदा क्लिनिक मुंगसे. या सर्व मुंगसे वासियांतर्फे आणि माझ्या संपदा क्लिनिक आणि शिवन्या मेडिकलतर्फे मी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या चॅनलला शुभेच्छा देतो. त्यांनी 2 लाखाच्या वरती सबस्क्रायबर्स आज त्यांचे आहेत आणि मी विशाल दादा गोसाई आणि जिभाऊ भारती यांना आणि पूर्ण स्टाफला, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या संपूर्ण स्टाफला आमच्या गावातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द.
सूर्यवंशी. मी मीनाक्षी प्रल्हाद सूर्यवंशी, उपसरपंच मुंगसे. प्रबंधभूमी न्यूज चॅनलने आज 2 लाखाचा टप्पा पार केल्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आणि मुंगसे ग्रामस्थांच्या वतीने आणि नवदुर्गा महिला मंडळाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते.
मी इंडियन आर्मी हवालदार प्रवीण सूर्यवंशी आणि मुंगसे गावाकडनं प्रबंध महाराष्ट्र न्यूज चॅनलने 2 लाखचा टप्पा पार केलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांकडनं हार्दिक अभिनंदन करतो.
मी योगेश संतोष पाटील, शिवण्य मेडिकल मुंगसे. प्रबंध भूमी न्यूज चॅनलने 2 लाखाचा टप्पा पार केला आहे. त्याबद्दल सर्व गावातर्फे व शिवण्य मेडिकल व संपदा क्लिनिकतर्फे प्रबंध न्यूज चॅनलचे हार्दिक अभिनंदन व त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी शांताराम सोमराव देवरे, वाक्य, वाक्य गावातर्फे, वाक्य सरपंच ग्रामपंचायत यांच्यातर्फे प्रबंधभूमीने 2 लाखाचा टप्पा पार केल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी आर्यन प्रवीण चौळे. प्रबंधभूमी या न्यूज चॅनलने आज 2 लाखाचा टप्पा पार केला. त्याकरिता आम्ही लहान आगारवरून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.